गेल्या काही आठवड्यांपासून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर निसर्गाच्या कोपानं प्रचंड संकट कोसळले होते. मुसळधार पावसानं पिकांचं अतोनात नुकसान केलं आणि शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त झालं होतं. यातून कसं बाहेर पडायचा याचा प्रश्न त्यांच्यासमोर उभा टाकला होता. नेमकी हीच वेळ होती जेव्हा केंद्र सरकारनं आपल्या महाराष्ट्र फर्स्ट या धोरणाचं प्रत्यंतर दाखवून दिले. शेतकऱ्यांच्या नुकसानीला दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं तत्काळ 1492 कोटी रुपयांचा निधी जाहीर केलाय. महाराष्ट्राला इतर राज्यांपेक्षा अधिक निधी देऊन केंद्र सरकारनं या संकटग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा दिला. या मदतीमुळे शेतकरी थोडेफार सावरू लागले. त्याआधीच राज्य सरकारनं 138 कोटींहून अधिक नुकसान भरपाईचा निधी वितरित केला होता. केंद्र सरकारनं दिलेल्या या निधीमुळे त्या निधीची भर पडली आणि बळीराजाच्या पाठीशी देश खंबीरपणे उभा असल्याचं चित्र स्पष्ट झालं. मोदी सरकारच्या महाराष्ट्र फर्स्ट धोरणाचा परिणाम फक्त शेतीपुरतं मर्यादित राहिलेला नाही. महाराष्ट्र हा नेहमीच परकीय गुंतवणूक आणि मोठ्या प्रकल्पांसाठी केंद्र सरकारच्या नजरेत राहिलाय. असंख्य योजना ज्या इतर राज्यात लागू करण्यात आलेल्या नाहीत त्या महाराष्ट्रासाठी प्राधान्यानं आखल्या जात आहेत. केंद्रानं महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांपासून ते औद्योगिक प्रकल्पांपर्यंत सर्व स्तरांवर प्रगती साधण्यासाठी घेतलेल्या धोरणांमुळे महाराष्ट्रानं देशात वेगळीच ओळख निर्माण केली आहे. केंद्राकडून मिळणारा हा पाठिंबा राज्यातील शेतकऱ्यांना नवचैतन्य देणारा ठरत आहे.